Kolhapur शहरातील अनेक रस्त्यांवर प्रचंड अतिक्रमण झालंय. अनेक रस्त्यांवर फेरीवाले किंवा खाद्यपदार्थांच्या गाड्या, दुरुस्तीच्या परमनंट टपऱ्या आहेत, तर दुसऱ्या बाजूला अनेक दुकानदारांचे फलक निम्म्या रस्त्यापर्यंत आलेले असतात. अशा परिस्थितीत आज Kolhapur महानगरपालिकेचं अतिक्रमण निर्मूलन पथक आणि लक्ष्मीपुरी पोलिसांनी संयुक्त कारवाई केली. लक्ष्मीपुरी मार्केटपासून बिंदू चौकपर्यंतच्या रस्त्यावरील 30 व्यावसायिकांचे फलक, 2 हातगाड्या, काउंटर जप्त करण्यात आले. Kolhapur शहरातील अनेक रस्त्यांवर अतिक्रमण झालंय. वर्षानुवर्ष रस्ते तेवढेच आणि वाहनांची संख्या वाढल्यानं ठिकठिकाणी वाहतूक कोंडी होतीये. त्यातच अतिक्रमणामुळे रस्त्यावर चालणं सुद्धा मुश्किल बनलंय. अशा परिस्थितीत महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकानं लक्ष्मीपुरी पोलिसांच्या मदतीनं अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली आहे. आज फोर्ड कॉर्नर ते लक्ष्मीपुरी पोलीस ठाणे आणि तसंच बिंदू चौक परिसरात अतिक्रमण निर्मूलन मोहीम झाली. अनेक दुकानदारांनी निम्मा रस्ता व्यापला जाईल असे दुकानाच्या नावाचे बोर्ड लावले आहेत. त्यावर धडक कारवाई करण्यात आली. या कारवाईला अडथळा करणाऱ्यांना लक्ष्मीपुरी पोलिसांनी बडगा दाखवला. या कारवाईतून महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकानं 30 फलक, काउंटर, 2 हातगाड्या जप्त केल्या.